तर मित्रांनो, आता परत एकदा तनया चांगलीच तोंडावर आपटलेली असते. तर होतं असं की घरी मीडिया रिपोर्टर आलेले असतात संस्कृती इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या CEOचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी. तनया खूप छान रेडी झालेली असते, खूप छान साडी तिने घातलेली असते, मेकअप वगैरे केलेला असतो, कारण तिला सगळ्यांसमोर CEOची बायको म्हणून मिरवायचं असतं. आणि अखिलला सुद्धा तिने खूप छान तयार केलेलं असतं. आता मीडिया रिपोर्टर सगळे घरी आल्यानंतर सगळे खूप खुश असतात आणि अखिल वगैरे सगळे बसत असतात. तेवढ्यात तनया म्हणते, अखिल थांब, तू इथे नको बसू, तू इकडे ये, इकडे बस, कारण तू आज सेंटर ऑफ अटेन्शन असणार आहे, तुझाच आज इंटरव्ह्यू होणार आहे ना, मग तू मध्ये बस. तेवढ्यात जे रिपोर्टर आलेले असतात त्यातली एक मुलगी म्हणते की नाही मॅम, आम्ही आकाश सरांचा इंटरव्ह्यू घ्यायला आलोय, अखिल सरांचा नाही. आता तनया परत एकदा तोंडावर आपटलेली असते, तिचा चांगला चेहरा पडलेला असतो, कारण तिने अखिलला CEO तर बनवलं, स्वतःच्या आणि तिच्या मम्माच्या प्लॅननुसार सगळं काही झालं, पण आकाशची कर्तबगारी कोणीही विसरू शकत नाही. तो किती चांगला CEO होता आणि कंपनीचा एक चांगला माणूस सुद्धा आहे, त्याच्यामुळेच आज कंपनी एवढ्या उंचीवर गेलेली आहे. आणि असं कोणीही त्याचं वागणं किंवा त्याचं हे सगळं कर्तबगारी कोणी विसरू शकत नाही, हे परत एकदा सिद्ध झालेलं असतं. वसुंधरा आणि तनयाला वारंवार सांगितलेलं असतं की आकाशरावांची कर्तबगारी, त्यांचे स्किल्स तू हिरावून नाही घेऊ शकत, तू त्यांची खुर्ची हिरावून घेतली, पण माझ्या नवऱ्याची कर्तबगारी आणि त्याचं कर्तव्य तू नाही हिरावून घेऊ शकत. आणि तसंच झालेलं असतं. तनयाला ही गोष्ट सांगून कळालेली नसते, पण आज पुन्हा एकदा तिच्या समोरच हे सिद्ध झालेलं असतं. आणि ती जे स्वतःच्या नवऱ्याचं भूषण गाते, त्याचं कौतुक करते, ते सगळं खोटं आहे हे कळालेलं असतं. आणि मग आता आकाशचाच इंटरव्ह्यू होणार असतो. तर मग बघूया आता पुढे काय होतंय ते. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.